नांदेड जिल्ह्यात काल झालेल्या अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे शेती पिकांचे नुकसान झाले. जिल्ह्यातील अर्धापूर, हिमायतनगर, भोकर आणि उमरी तालुक्यात काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. अर्धापूर तालुक्यातील चेनापूर परिसरातील काही ठिकाणी गारपीट देखील झाली. पाऊस, वादळी वारा आणि गारपिटीचा पिकांना फटका बसला. वाऱ्यामुळे केळीच्या पानांची चाळण झाली आहे. त्यामुळे केळीचे घड परिपक्व होण्यास अडचण येणार असून केळी उत्पादनात सुद्धा घट होण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी ज्वारी आडवी झाली. कापणीला आलेल्या ज्वारीचे नुकसान झाले. काढलेली हळद देखील अवकाळी पावसामुळे भिजली. चेनापूर भागात शेतकऱ्याने हळद शेतात वाळत घातली होती. अचानक पाऊस आल्याने हळद भिजून नुकसान झाले. नुकसानीचे पंचनामे करून भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
पाऊस आणि गारपीट झाली, वारं आणि आमच्या हळदीचं नुकसान झालं, ज्वारीचा आणि केळीचं पण नुकसान झालेलं आहे. सगळं हे आमची हळद वाढली होती, पंधरा वीस दिवस झाले ते. आता ढोलकराच्या हिशोबानं आले होते, परंतु त्याच्यात पाऊस पडला, गारपीट झाली, आम्हाला झाकायला काही वेळ भेटलं नाही, त्याच्यामध्ये आमचं नुकसान झालेलं आहे. ज्वारी पण सगळी परेश हे झालेली आहे, पडलेली आहे, ज्वारी कापण्याच्या वेळेवर आलेली आहे. त्याच्यामध्ये आमचं केळीचं पण नुकसान झालेलं आहे, भरपूर नुकसान झालेलं आहे.
तीन वाजता असं अचानकच समजा गारपीट झाली आणि या गारपिटीमध्ये हे ज्वारी केळीचं आतमा नुकसान झालेलं आहे. पुन्हा का पानं चिरले केळीचे, डाग पडले. आता ही ज्वारी पूर्ण आता ही पूर्ण झडकून पूर्ण मोकळं होऊन गेली. त्याच्यामध्ये खूप हळद काय वाळलेली ती पूर्ण भिजून गेली, त्याचं नुकसान खूप झालेलं आहे.
आंबे पडले.
आंबे पडले, आंब्याचं नुकसान खूप झालेलं आहे. पुन्हा कसं आहे, केळी आता एकदा मार खाल्ल्याच्या बाद केळीला दुमारते, त्याला काळा डाग पडते, त्याचं नुकसान आतूनच नुकसान झालेलं आहे बघा. चेनापूरला भरपूर नुकसान झालेलं आहे बघा. हां, आणखी परिसरात बघा इतक्या एरियामध्ये पुन्हा माळा कोण काय आहे तिकडून तिकडे केळी आहे काही लोकांची, भरपूर केळी आहेत आता चेनापूरला, पूर्ण सगळे लोकांची केळी आहेत.
आणखी परिसरात कुठं कुठं पाऊस? काय मग मागणी तुमची?
मागणी साहेब काही ते आम्हाला साहेबांना काहीतरी त्याचं मोबदला पंचनामा करून तलाठी साहेबाला सांगून पुन्हा कृषी खात्याला सांगून त्याचं पंचनामा करून आम्हाला त्याचं मोबदला देण्यात यावं आणि आमचं आतून नुकसान झालं त्याचं आम्हाला काहीतरी भेटायला पाहिजे असं आपण करा.
पंचनामे.